नमस्कार, मी मीनाक्षी घोडके आणि आपण पाहत आहात Manpa वृत्त 24 तास. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रशासन आता सज्ज झालं आहे. शहरातील अनधिकृत फ्लेक्स, बॅनर आणि पोस्टरवर तात्काळ कारवाई करण्याचे स्पष्ट आदेश महापालिका आयुक्त श्रावण हर्डीकर यांनी दिले आहेत. आयुक्त हर्डीकर म्हणाले, अनधिकृत फ्लेक्स हे शहराच्या सौंदर्यावर डाग आहे. निवडणूक काळात अशा फ्लेक्सचा अनावश्यक वापर टाळण्यासाठी कठोर कारवाई आवश्यक आहे. गरज पडल्यास पोलिसांची मदत घेऊन कारवाई करण्याचेही त्यांनी निर्देश दिले आहेत. प्रत्येक प्रभाग स्तरावर स्वतंत्र पथक नेमून सातत्याने मोहीम राबवण्याचे आदेशही देण्यात आले आहेत. ही महत्त्वपूर्ण बैठक महापालिकेच्या दिवंगत महापौर मधुकर पवळे सभागृहात पार पडली, ज्यात आयुक्त श्रावण हर्डीकर यांनी दृकश्राव्य माध्यमातून सहभाग घेतला. या बैठकीत उपायुक्त सचिन पवार यांनी निवडणूक तयारीचा सविस्तर आढावा सादर केला. दर अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील, विजयकुमार खोराटे, तृप्ती सांडभोर, मुख्य अभियंता प्रमोद ओंभासे, डॉक्टर लक्ष्मण गोफणे, किरणराज यादव आणि इतर वरिष्ठ अधिकारीही उपस्थित होते. बैठकीत मतदान केंद्र व्यवस्थापन, ईव्हीएम नियंत्रण, वाहन अधिग्रहण, प्रसिद्धी व जनसंपर्क, संगणकीय व्यवस्था आणि खर्च नियंत्रण या विषयावर सविस्तर चर्चा झाली. आयुक्त हर्डीकर यांनी सर्व नोडल अधिकाऱ्यांना स्पष्ट निर्देश दिले. निवडणूक कामकाज नियोजनपूर्वक पार पाडा, मतदार नोंदणी आणि सुविधा यावर विशेष भर द्या आणि कामकाजात शिस्त, पारदर्शकता आणि वेळेचे काटेकोर पालन करा. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या निवडणूक तयारीबाबत तुमचं मत काय आहे? कमेंटमध्ये जरूर सांगा आणि शहरातील अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी Manpa वृत्त 24 तासला सबस्क्राईब करा. धन्यवाद.